नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NB MAX MARATHI. Palghar जिल्ह्यातील तारापूर एम I D सीतील लविनो कपूर कंपनीतील संपाला जवळजवळ ब्याऐंशी दिवसानंतर स्थगिती मिळाली आहे. कंपनी व्यवस्थापन आणि कामगार युनियनमध्ये चर्चा होऊन संपावरती तोडगा काढण्यात आला आहे. यावेळी कामगार नेते विजय कांबळेसह कुंदन संके, जितेंद्र संके, रंजना संके व प्रशांत संके उपस्थित होते. टप्प्याटप्प्याने संपकरी कामगारांना कामावरती घेण्यात येईल असं मॅनेजमेंटनी युनियनकडे सांगितल्यानंतर युनियनच्या मार्फत कामगारांना सर्व वस्तुस्थिती सांगण्यात आली. त्यानंतर दोन दिवसांनी कामाच्या शिफ्टचे शेड्यूल बनवण्यात येईल व कामगारांना रेग्युलर कामावर घेण्यात येईल असे मॅनेजमेंटकडून सांगण्यात आले आहे. तत्पूर्वी एकशे पंचवीस कॉन्ट्रॅक्टमधील कामगारांना कामावर घेण्यात येईल व दुसऱ्या टप्प्यामध्ये बाकीच्या कामगारांना घेण्यात येईल असे मॅनेजमेंटकडून सांगण्यात आले. पहा काय म्हणाले विजय कांबळे एनबी मॅक्स मराठीवर.
इतका दिवस संप चालला आणि आज संप मिटला असं आपण बोलला आहात, तर नक्की काय तडजोड झाली आणि काय ठरलं आणि किती कामगारांना आणि कशा प्रकारे घेणार आहेत मॅनेजमेंट?
एकशे पंचवीस कामगारांना पहिल्या दिवशी घ्यायचे. तर आता लोकांचा आग्रह आहे की बाबा सगळे कॉन्ट्रॅक्ट वर्कर आतमध्ये गेले पाहिजे. तर आता त्यांच्याकडे बघून प्रथम सगळे जे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहे ते पहिले आतमध्ये जातील आणि नंतर त्यांच्या बाकीचे राहिलेले कामगार आहेत त्यांच्या शिफ्ट त्या लावतील आणि त्या पद्धतीने सगळे लोक आत कामावर जातील. संप मागे घेतला काय आणि विड्रॉ केला काय ह्याच्यामध्ये जय पराजयाचा विषय नव्हे. मला ह्या सगळ्या लोकांच्या नोकऱ्या शाबूत ठेवायच्या आहेत. मालक आता कुठे त्याला जो हवेत होता तो आता रस्त्यावर उतरलेला आहे. ह्याच्यापुढे ज्या काही गोष्टी राहिल्या त्या आम्ही बसून हळूहळू सगळ्या संपवून टाकू. चल,
जे दोन ज्या दोन कामगारांमुळे संप वाढ,
दोन कामगारांचा जो प्रश्न आहे त्या त्यांना सहा महिन्यामध्ये क कंपनीशी बोलून त्यांना कामावर परत घ्यायचं आम्ही बोलणी करणार आहोत. त्यांचा विषय आम्ही काय असा आधारित किंवा लटकत ठेवलेला नाही, त्या विषयावर सुद्धा आम्ही लक्ष घालतो आहे.
पण पण कांबळे साहेब, पण ज्या कारणासाठी स्ट्राईक केला, संप केला आणि पुन्हा पहिल्या दिवसाच्या शेवटपर्यंत आपण आलात,
नाही नाही सा ऐका आपण की संप ते एक कारण होतं, पण त्याचबरोबर अनेक दुसरी कारणं आहेत की लोकांना वेतन देत नाही, इतर फॅसिलिटीज देत नाहीत. या सगळ्या कारणामुळे आपण संप केला होता. तीस वर्षाच्या कालावधीमध्ये या कामगारांना अक्षरशः शोषण केलं आहे त्यांनी. त्या शोषणमुक्त कामगारांना कसे करायचे हा माझ्या पुढचा मोठा प्रश्न आहे आणि त्या दृष्टीने आपण पावलं उचलतोय.
आपण पाहिले कामगार नेते विजय कांबळे यांनी कशा प्रकारे संपावर तडजोड झाले आहे आणि पुढे काय होणार आणि कशा प्रकारे काम करणार. यानंतर कामगारांनी काय सांगितले पहा.
आपल्या संपाला ब्याऐंशी दिवस झाले आणि आपण ब्याऐंशी दिवस कंपनीच्या बाहेर बसलात, त्यानंतर आज काय निर्णय लागलेला आहे त्याबद्दल सांगा.
त्या लोकांनी एकशे पंचवीस लोकांना घ्यायचं मंजूर केलं आहे. त्यानुसार आता आमचे काही कर्मचारी गेले आहेत, ते लिस्ट बनवतील आणि त्यांची लिस्ट येईल, त्याप्रमाणे माणसं उद्यापासून कामावर जातील.
तुम्हाला काय वाटतंय म्हणजे आता कामावर गेल्यानंतर घेतल्यानंतर?
अशी आशा आहे की ते लोक हरासमेंट करणार नाही, अशी आम्ही खात्री बाळगली आहे. आता पुढे उद्यापासून जेव्हा कामाला सुरुवात करू तेव्हा बघू काय होते आणि काय नाही ते.
मग तुम्हाला आता आनंद आहे की नाही इतके दिवस तुम्ही बसला त्यानंतर?
आनंद आहे, पण सगळेजण जातील तेव्हा खरा आनंद होईल.
तुम्हाला पुन्हा कंपनीत कामाला घेतलंय संपानंतर, काय वाटतंय तुम्हाला?
एवढंच की म्हणजे ते चांगल्याने आमच्याशी वागले पाहिजे, दुसरं आम्हाला काहीच हे नाही आणि हरासमेंट नाही केली पाहिजे. सर्व आमच्या म्हणजे हे झालं पाहिजे आणि व्यवस्थित राहिलं पाहिजे आमच्याशी आणि भेदभाव नाही केला पाहिजे.
आज जे मॅनेजमेंटने आणि आमच्या युनियनने जो निर्णय घेतला आहे त्याबद्दल आम्हाला आज आनंदच आहे, कारण आज आम्ही ब्याऐंशी दिवस झाले सलग संपावर आहेत. आमच्या भगिनी, आमचे बंधू आज ब्याऐंशी दिवस प्रत्येक प्रकारचा त्रास सहन करून इथे संप करत आहेत. आणि आज जो मॅनेजमेंटने आम्हाला काही निर्णय दिला आहे की आज माणसं आतमध्ये घेण्याचा जो काही निर्णय आहे त्याच्याबद्दल आमचं मन सुखावलेलं आहे. कारण दोनशे ऐंशी माणसांच्या पोटावर जी लाथ पडणार होती त्याचा काही ना काही जरी आज निर्णय लागला गेला आहे, त्यामुळे आज प्रत्येक वर्कर हा आनंदात दिसतोय.
आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पाहत राहा एनबी मॅक्स मराठी.